बोलणाऱ्या नितेश राणेचा
धिक्कार असो.
आलं पेट्रोल
बरोबर सागर आहे ना, आरक्षणाला प्रचंड असा विरोध केला आहे आणि त्याचबरोबर विधानसभेमध्ये नितेश राणे यांनी मराठा आरक्षण आणि जरांगे पाटलाच्या विरोधात बोलला, त्यामुळे छगन भुजबळ आणि नितेश राणेंचा या ठिकाणी छगन भुजबळ हाय हाय, छगन भुजबळ, नितेश राणेंचा धिक्कार असो, नितेश राणेंचा धिक्कार असो.
गाडीतून घ्यायचं. नितेश राणेचा
मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या छगन भुजबळचा
धिक्कार असो, नितेश राणेंचा
धिक्कार असो. समाजाच्या विरोधात बोलणाऱ्या नितेश राणेचा मराठा समाजाच्या विरोधात बोलणाऱ्या नितेश राणेंचा छगन भुजबळ हाय हाय, छगन हाय हाय.
धिक्कार असो, धिक्कार असो. छगन भुजबळ छगन भुजबळ घेतल्याशिवाय राहणार नाही,
देणार नाही, कोण म्हणता देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो.
आज रास्ते सुरेगाव येथे जे हिवाळी अधिवेशनात नितेश राणे जरांगे पाटलांच्या बाबतीत जरा वाईट साईड बोलले किंवा फडणवीसांच्या बाबतीत बोलायचं नाही अशी धमकी दिली, परंतु मराठी आमच्याबरोबर आहे असंही म्हणालेत. परंतु आम्ही सांगू इच्छितो नितेश राणेंना की तुमच्याबरोबर जर मराठी असतील तर तुम्ही एखादा मेळावा घेऊन एखाद्या लाखाची संख्या तरी गोळा करून दाखवा ना. आम्ही तरी सांगतो की तुझ्या रत्नागिरीमध्ये येऊन जरांगे पाटलांची सभा लावून कोटीच्या कोटी मराठी आणू आणि तुला दाखवून देऊ का मराठी कोणाच्या पाठीमागे आहे. आणि यानंतर नितेश राणेंनी त्यांना सांगू इच्छितो की जरांगे पाटलांच्या विरोधात जर बोलणार असेल तर आम्ही मराठ्यांची ताकद तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
रस्ता येवल्या तालुक्यामध्ये या छगन भुजबळ आणि नितेश राणे यांचा या ठिकाणी पुतळा जाळून आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध केला. या नितेश राणे आणि छगन भुजबळला सांगू इच्छितो, तुम्ही मराठ्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकवायची थांबवा, नाहीतर तुम्हाला संपूर्ण Maharashtra मध्ये आम्ही फिरू देणार नाही आणि तुमचा निषेध या ठिकाणी प्रत्येक Maharashtra त प्रत्येक गावोगावमध्ये या ठिकाणी निषेध करू आणि मराठ्यांची ताकद दाखवू, मराठा काय आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.